मस्तक चरण.
आठेवितसे मस्तक चरण.
ठेवितसे मस्तक चरण, ठेवितसे मस्तक चरण.
काय बानुतान पुरे माने, काय बानुतान पुरे माने,
काय बानुतान पुरे वाणे, काय बानुतान पुरे वाणे.
आपुले परिसे, तुरी बसलेले आपुले परिसे.
मस्तक चरणी ठेवितसे, मस्तक चरणी ठेवितसे.
तुरी बसलेले आपुले परिसे, तुरी बसलेले आपुले परिसे. निर्गुणाकार आला गुणवंत, निर्गुणाकार आला गुणवंत.
झाला गुणवंत, निर्गुणाकार झाला गुणवंत.
घाली दंडवत पूजोनिया,
घाली दंडवत पूजोनिया,
पूजोनिया.
घाली दंडवत पूजोनिया.
तेथे माझा काय कोण तो विचार, तेथे माझा काय कोण तो विचार.
निर्गुणाकार जेथे हा परमात्मा परमात्मा काय करतो, हा निर्गुण निराकार म्हटलं म्हणजे त्याची अवस्था सोडतो, सगुण साकार होतो. निर्गुण निराकार म्हणजे कसल्याही प्रकारचा आकार नाही, त्याचं नाव काय आहे? निर्गुण निराकार. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, परमात्म्याला आकारच नाही. हा आहे की नाही? हा, म्हणून असा काय आहे की निर्गुण निराकार अवस्थेतला एक शंकर महाराजांचं उदाहरण सांगतो म्हणजे लक्षात येईल. महाराजांची एक आठवण म्हणून तुम्हाला दृष्टांत सांगतो. हा, ते नेहमी करता उदाहरण सांगायचे, त्याला आकारच नाही याच्यासाठी ते उदाहरण आहे आणि त्यांचं उदाहरण आहे बरं. हा, तसे नामदेव आप्पा शामगावकर सांगायचे, पण शामगावकर आप्पा आप्पा गेल्याच्या नंतर त्यांनी काय काय दोन तीन गोष्टी म्हटलं म्हणजे लक्षात ठेवल्या होत्या, त्यापैकी हे एक उदाहरण आहे. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, हा आकारच नाही. ती सत्यनारायणाची पोथी आहे बघा. पोथीला सुरुवात असते, इकडं स्वयंपाकाला सुरुवात असते आणि काकाला सांगून ठेवलेलं असतं, काका आमचा निरोप आल्याशिवाय उरकायचं नाही. पोथीचा क्रम असतो. हां, पाचव्या अध्यायामध्ये गेल्यानंतर पहिल्या अध्यायात येता येत नाही, त्याचं नाव क्रम पोरी पोथीचा. एक आजोबा पोथी वाचायची घरामध्ये, ते वाचायला बसले की घरामध्ये कोणीही बोलायचं नाही, आचारसंहिता सगळ्या लोकांनी अगदी काही कोणीच बोलायचं नाही. त्या नातवानं विचार केला, आजोबा पोथी वाचायला बसले की घरामध्ये कोणीच बोलायचं नाही, आचारसंहिता सुरू होते. मग त्या नातवानं ठरवलं की आजोबाची परीक्षा घ्यायची. हा, त्यांची जी अठराव्या अध्यायामध्ये खून होती ना, ती सतराव्या अध्यायामध्ये ठेवली, सतराव्या अध्यायातली खून सोळाव्या अध्यायामध्ये ठेवली, सोळाव्या अध्यायातली खून पंधराव्या अध्यायामध्ये. ते आजोबा शेवटच्या अध्यायाकडे न जाता पहिल्या अध्यायात येऊन धडकले. हा, तसं काय की ग्रंथाचा क्रम आहे, तसा काकाचा पाचवा अध्याय सुरू झाला आणि काय कोण जाणे आचार्याचं आमटीचंच पातीलं चुलीत पडलं. आणि हळूच निरोप आला, काका थोडीशी पोती लांबवा. पोती लांबवा म्हटलं की काकाने स्वर लांबवला. साधुवाण्याचे नाव पाण्यात आली बरं का, अगोदर पाण्यातच होती, पण त्या नावेमध्ये आंब्याची पानं नव्हती बरं का, निंबाची पानं नव्हती बरं का, बोरीची नव्हती बरं का, चिंचेची नव्हती बरं का, जाईची नव्हती बरं का, जुईची नव्हती बरं का, ज्वारीची नव्हती बरं का, बाजरीची नव्हती बरं का, बरं का बरं का बरं का बरं का. अर्धा तास कार्यक्रम चालला. हळूच एक माणूस म्हणतो, काका नाही येत कळायला, असेच कशाची? अहो म्हणले कशाचीच नाही आहे, आमटी होईपर्यंत चालणार. हा, तसा परमात्मा असा नाही असा नाही आहे तरी कसा, त्याला निर्गुण निराकार म्हटलं जातं. आणि तो निर्गुण निराकार अवस्थेतून तो सगुण साकार होतो. एकच फक्त सिद्धांत सांगणार, सगळा भाग मी संपवणार. एक नियम आहे, भक्त हा व्यवहारिक सत्तेमध्ये आणि आमचा परमात्मा पारमार्थिक सत्तेमध्ये. सत्तेचे तीन प्रकार आहेत बघा, पारमार्थिक सत्ता, व्यवहारिक सत्ता आणि प्रातिभाषिक सत्ता. प्रातिभाषिक सत्ता म्हणजे स्वप्न वगैरे हे बरं का. आता स्वप्न कधी पडतं असतं, झोपी गेलेच नंतरच.
का स्वप्नास कारण निद्रा आहे की नाही? आमचे संत सांगतात की स्वप्नाला कारण निद्रा आहे. आणि झोप आली रे आली की झोपीचे सगळे प्रकार आले. काही लोक घुरतात, काही लोक घुरतात बरं का. ते जर घुरायला लागले ना तर चार पाच घरचे लोक बसून असतात. म्हणजे झोपा ना, कसं झोपायचं बघा ना, म्हणजे कसा सोर चाललाय तो. हा, कारण तो सोरच सप्तस्वराच्या पलीकडचा असतो, बरोबर एक नाही? याला प्रातिभाषिक सत्ता म्हणतात. तर शेवटचं उदाहरण सांगतो. एका माणसाला पाणी प्यायचं व्यसन होतं, पाणी प्यायचं. मग ते रात्री पाणी प्यायचं, दीड दोन वाजता उठायचा, पाणी प्यायचं आणि परत झोपायचा. घरातल्या लोकांना त्रास नको म्हणून असा पाण्याचा जग चार फुटावर ठेवायचा आणि झोपायचा. पण प्रकार असा झाला की त्याला स्वप्नामध्ये तहान लागली आणि फिरायला लागला घरामध्ये, पाणी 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 पाणी. घरात मिळत नाही म्हणून गावात, गावात मिळत नाही म्हणून तालुक्यात, तालुक्यात मिळत नाही म्हणून प्रांतात, प्रांतात मिळत नाही म्हणून राष्ट्रात, राष्ट्रात मिळत नाही म्हणून जगात. कशात फिरतंय? जगात. आणि पाणी कशात ठेवलेलं आहे? जगात. पाणी आहे जगात आणि फिरतंय कुठं? जगात. जगात फिरून जगातलं पाणी काय मिळत नाही. पाणी आहे व्यवहारिक सत्तेमध्ये आणि याला तहान लागली प्रातिभाषिक सत्तेमध्ये. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
वा वा.
तुका म्हणे ते बळया शिरोमणी, तुका म्हणे ते बळया शिरोमणी,
तुका म्हणते बळया शिरोमणी, तुका म्हणते बळया शिरोमणी,
तुका म्हणे ते बळया शिरोमणी, तुका म्हणे ते बळया शिरोमणी.
तुका म्हणते बळया शिरोमणी, तुका म्हणते बळया शिरोमणी.
राहिले चरणी निकटवासे, राहिले चरणी निकटवासे, तेथे माझा काय कोण तो विचार, तेथे माझा काय कोण तो विचार.
राहिला चरणी निकटवासे, राहिल चरणी निकटवास, तेथे माझा काय कोण तो विचार, तेथे माझा काय कोण तो विचार.
वर्णावया पार महिमा वर्णावया पार महिमा त्यांचा. आ वर्णावया पार महिमा त्यांचा, महिमा त्यांचा, महिमा त्यांचा. आ वर्णावया पार
वा
वर्णावया पार महिमा त्यांचा. आ वर्णावया पार महिमा त्यांचा.
वा वा.
आ वर्णवया पार महिमा त्यांचा.
मरणावया पर महिमा त्यांचा. वर्णावया पार महिमा त्यांचा, महिमा त्यांचा. वर्णावया पार महिमा त्यांचा. आ वर्णावया पार
महिमा त्यांचा, वर्णावया महिमा त्यांचा, तेथे माझा
काय कोण तो विचार,
तेथे माझा
काय कोण तो
विचार.
वा.
म्हशी पुत्रा मुखे बोलावणे श्रोते,
चालवण भिंती बैसोनिया, चालविणे भंती बैसोनिया, नोवे हाता महिमा संतान, नोवे हाता महिमा संतान.
चालवण भिंती
भिंती
नोहे असा महिमा
सांगतात काय वानू आता नपुरे हे वाणी.
न पुरे वाणी.